नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. बीड बाजार समिती जात पिवळा, आवक एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पस्तीस, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्तावन्न रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पाच, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एकवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक चार हजार आठशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सहासष्ट आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे आठ रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रीड, आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे तीस आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक तीनशे एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक आठशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार साठ, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे चाळीस आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक चार हजार दोनशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक दोन हजार तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक चार हजार आठशे सोळा क्विंटल, अकोला बाजार समिती आवक चार हजार दोनशे सत्याहत्तर क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक तीन हजार दोनशे क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक तीन हजार क्विंटल आणि हिंगणघाट बाजार समिती आवक दोन हजार एकोणचाळीस क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती सत्तावीस हजार चारशे सत्त्याऐंशी क्विंटल आणि आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकोणतीस हजार एकशे अकरा क्विंटल, म्हणजे इथे एक हजार सहाशे चोवीस क्विंटलची आवकने वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.